पांढऱ्या, पिवळ्या, केशरी रेशन कार्डच्या नियमांमध्ये आता पाच बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये एक असा सुखद नियम आहे की ज्याच्या माध्यमातून रेशन कार्डवर आता पैसे पण मिळणार आहेत. आपण असा निर्णय केला आहे की अन्नधान्याकरता ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला रुपये नऊ हजार आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे पाच नियम असे आहेत की ज्यामध्ये तीन नियम हे धक्कादायक असून दोन नियम अतिशय आनंददायी आहे. त्यामुळे जाणून घेणार आहोत कोणते पाच नियम लागू केलेले आहेत. लक्ष देऊन हा व्हिडिओ पहा. तुमच्याकडे पांढरे, पिवळे किंवा केशरी कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे आताच कमेंट करा. तर तुमच्यासाठी पाच नियमांविषयी आपण माहिती देतोय जे लागू करण्यात आलेले आहेत. काही नियम जुनेच होते, काही नियमांमध्ये बदल करून नियम बदललेले आहेत. पण नियमांमध्ये एक नियम इतका विशेष आहे की ज्याच्या माध्यमातून रेशन कार्डवर आता पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर पैसे मिळण्याचा काय नियम आहे? अतिशय आनंददायी दोन नियम आणि अतिशय धक्कादायक तीन नियम लक्षात घेऊन बघा. पाच नियम लागू केले. बघा, रेशन कार्डच्या नियमांमध्ये झालाय मोठा बदल. राज्यातील लाखो रेशन कार्ड धारकांची चिंता करायला लावणारे तीन नियम आले आहेत. पाच नियम बदलले आहेत. यामधले दोन नियम दिलासा देणारे असून तीन नियम धक्का देणारे आहेत. तुमच्यासाठी पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर हे नियम शेवटपर्यंत पहा. हे जर नियम तुम्ही पाहिले नाही तर रेशन कार्डवर जे पैसे तुम्हाला मिळू शकतात ते तर मिळणार नाहीत, कदाचित अनेक लाभ देखील तुम्ही गमावून बसाल. पुढे चालू होणाऱ्या योजनांना देखील तुम्ही पात्र होणार नाही. हे नियम बदलल्याने आता रेशन कार्ड धारकांना चाप बसणार आहे, तर काहींना दिलासा देखील मिळणार आहे, कारण की रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना आता पैसे येणार आहेत. ladaki bahin योजनेअंतर्गत महिलांना जसे पैसे देतात तशा प्रकारे आता रेशन कार्डवर देखील पैसे देणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा गोष्टींबद्दल आम्ही माहिती देत आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. दोन नियम पाहून तुम्हाला खूप आनंद होणार आहे, कारण की सरकारची सूचना आहे, नवीन सरकार आले, स्थापना सुद्धा झाली आणि पाच महत्त्वपूर्ण नियम लागू केले, ज्यामुळे तुमच्याकडे पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल आणि तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ तर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. लक्ष देऊन बघा. आजही राज्यातील भटक्या विमुक्त जमाती प्रवर्गातील तसेच अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांना रेशन कार्ड मिळाले नाही. भटक्या विमुक्त जमातीतील सरकारच्या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या अन्नधान्याची सर्वाधिक गरज आहे. गरीब लोक गावोगावी भटकंती करत असल्यामुळे किंवा इतर गरीब लोक जे आहेत ते त्यांना देखील दिलासा मिळतोय. तुमच्याकडे पिवळे, पांढरे, केशरी यापैकी कोणतंही रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक बघा. पाच नियम ज्यामध्ये तीन धक्कादायक आहेत तर दोन अतिशय आनंददायी. लक्ष देऊन पहा. पुढील वर्षात म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा पैशांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. हा लाभ कसा मिळवायचा? एक म्हणजे पहा, भरपूर लोक असे की एका गावातून दुसऱ्या गावी जातात, त्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे. अशा लोकांकडे रहिवासी दाखला उपलब्ध नसतो, बऱ्याच वेळा कुठले पुरावे नसतात आणि बऱ्याच वेळा त्यांच्याकडे रेशन कार्ड देखील नसतं. तर अशा लोकांना त्या ठिकाणी ही बातमी जी आहे तर ती खूप आनंदाची आहे. आता पहा, स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येत असणारे धान्य जे असणार आहे ते जरी तुम्ही घेत असाल तर कमेंट करून कळवा तुम्हाला किती धान्य मिळत आहे, तुमच्या रेशन कार्डवर किती लोकांची नावे आहेत. लक्षात घ्या, रेशन कार्डवर जर एकदा जरी धान्य घेतलं असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की पाच नियम कोणते लागू केले आहेत त्याची माहिती लगेच घेऊयात. आता जे तुम्ही धान्य या महिन्यामध्ये घेतल्यास ते धान्य तुम्हाला पुढच्या महिन्यात दिले जात होते, पण सरकारकडून हा नियम बंद केला जाणार आहे. पहिला नियम बदलला तो म्हणजे परिपत्रक जाहीर केलं की तुम्हाला ज्या महिन्याचं धान्य आलं आहे ते त्याच महिन्यात घ्यावं लागणार आहे. असा नियम अन्न व नागरी पुरवठा खात्यातून राबवण्यात येणार आहे. आता उर्वरित अन्नधान्य होणारा काळा बाजार रोखणे यामुळे शक्य होणार आहे. लक्ष देऊन पहा काय होत आहे. पहिल्या नियमामध्ये आता रेशन कार्डवरची तुमचं जर धान्य घ्यायचं तुम्ही विसरला आणि ते पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला दिलं जात होतं, पण आता हे बदलणार आहे. कधी बदलणार आहे हा नियम, अखेर याचा काय निर्णय आहे, तुम्हाला या महिन्याचं धान्य याच महिन्यात, उदाहरणार्थ डिसेंबर महिन्याचं धान्य डिसेंबरमध्ये, जानेवारीचं धान्य जानेवारीमध्ये किंवा पुढच्या महिन्याचं धान्य जे आहे तर ते त्याच महिन्यामध्ये घ्यावं लागेल. जानेवारीचं धान्य तुम्ही फेब्रुवारीमध्ये घेऊ शकत नाही. तर हा नियम जो आहे तो लागू झालेला आहे, ज्यामध्ये थोडंसं तुम्हाला दुःख होईल, पण पुढचे क्रमांक चार आणि पाच नंबरचे जे नियम आहे तर त्याने तुम्ही आनंद झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, कारण की रेशन कार्डवर आता पैसे मिळायला सुरुवात कसे मिळवायचे पैसे डायरेक्ट बँक खात्यामध्ये, त्याविषयीचे शेवटचे डायरेक्ट बँक खात्यामध्ये त्याविषयीचे दोन नियम आहेत. आता पहा, जे असे नियम आहेत की राशन दुकानदारांसाठी आता एक नवीन सूचना आलेली आहे. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना काही महत्त्वाच्या सूचना परिपत्रकाद्वारे ज्या सूचना आहेत त्या पाठवण्यात आल्या आहेत. आता आपण पाहतो की धारकांना प्रति व्यक्ती दोन किलो गहू, तीन किलो तांदूळ दिले जातात, मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नाही. आता इथे पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही धान्य देत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना. आता पहा, हा दुसरा नियम आहे, त्यानंतर तिसरा पण, चौथा पण आणि पाचवा नियम खूप आनंददायी आहे. तो पाहिल्याशिवाय व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण ही बातमी जी होती ती खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक जी आहे त्यानुसार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता बघा, अशी परवानगी देण्यात आलेली आहे, परंतु काही कारणामुळे शिल्लक अन्नधान्य साठा व इतर जसे की जे अतिरिक्त धान्याचा साठा आहे तर याचा संपूर्ण हिशोब जो आहे तो करावा लागतो. पाच नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत, दोन झाले, तीन राहिलेत, पाचवा नियम अत्यंत जबरदस्त आहे. काही कारणामुळे बऱ्याच वेळा धान्य जे आहे ते वाया जायचं किंवा दुकानदारा दुकान धान्याची विक्री करणे असल्यामुळे शिल्लक राहायचं हिशोब तालुका किंवा तालुक्याचे किंवा शहराचे अन्नधान्य वितरक आर अधिकाऱ्यांपर्यंत द्यावे लागते. यातून असे स्पष्ट होते की ते नियम अडचणी निर्माण होत आहेत. यामुळे आता हे नियम जे आहे ते बदलून टाकले आहे. बघा, ज्यामुळे पिवळे, अरे केशरी किंवा पांढरे कार्ड असेल तर तुम्ही स्वस्त धान्य दुकानातून धान्य घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. लक्ष देऊन पहा कोणता नियम आलेला आहे. काळा बाजार रोखण्यासाठी काही तरतुदी नवीन नियम लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली होती. या बैठक स्वस्त धान्य वितरणातील व त्या वितरणाबाबत चर्चा चालू झाली आणि लाभार्थ्यांचे धान्य देण्या घेण्याचे राहिले असेल तर धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या सात तारखेपर्यंत मुदत देण्याच्या ऐवजी महिन्यातच धान्य देण्याची सक्ती करण्यात यावी. म्हणूनच आता लक्षात घ्या की तुम्ही जर धान्य घेत असाल तर ज्या महिन्याचे धान्य त्याच महिन्यात घेण्याची शक्यता तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सोबतच तेवढ्याच प्रमाणामध्ये धान्याचा कोटा रास्त धान्य दुकानाकडे देण्यात येणार आहे, कारण की राज्यातील धान्याचा होणारा काळा बाजार रोखता येणार आहे. पहा, पूर्वी व्हायचं काय की धान्य राहून जायचं आणि काळा बाजार त्यामध्ये खूप व्हायचा. पण जाता एक अजून एक सावधगिरी म्हणून एक नियम आहे, सावधान करणारा जो अतिशय महत्त्वाचा तिसरा नियम पहा. हा नियम असा झाला की पुढचे दोन खूप आनंददायी निर्णय आहे. आता पहा, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील तुम्ही जर रेशन कार्ड घेतलं असेल, तुम्ही जर तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, तुमचं उत्पन्नही चांगलं आहे, घरामध्ये नोकर वर्ग आहे, तरी देखील रेशन कार्ड जर तुम्ही घेत असाल तर तुमचं रेशन कार्ड रद्द होऊ शकतं, तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते. लक्षात घ्या, जे मोफत धान्य वाटप सुरू केलं होतं तर त्याचे सर्व पैसे तुमच्याकडून वसूल केले जाऊ शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमची जर परिस्थिती खूप चांगली असेल तर तिसरा नियम तुमच्यासाठी आहे. परिस्थिती चांगली असूनही तुम्ही जर रेशन कार्ड जर घेत असाल तर रेशन कार्डवरच्या योजनांचा लाभ घेत असाल, बरेचसे असे आहेत की ज्यांच्याकडे गडगंज संपत्ती आहे तरी देखील पिवळं रेशन कार्ड असतं पण त्यावर धान्य घेतलं जातं, तर त्यांना एक त्या ठिकाणी अशा आवाहन करण्यात आलेलं आहे की रेशन कार्ड त्यांनी जे पुर आहे पुरवठा अधिकाऱ्याकडे स स दिलं पाहिजे आणि त्यांना ते देण्याची विनंती करण्यात येत आहे. बघा, त्यालाच रेशन ज्याला गरज आहे त्यालाच रेशन कार्ड मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारकडून लाखो रेशन कार्ड धारकांना रेशन दिलं जातं, त्याबरोबर नियमसुद्धा बदललेले आहेत. आता तुम्हाला पैसे वाटप देखील केले जाणार आहे. पहा, यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन देण्यात येण्याचं जाहीर केलं होतं, परंतु ते दिलं गेलं नव्हतं. आता ते मोफत रेशन तुम्हाला यासोबत पैसे देखील मिळणार आहेत. बघा, आता सरकार काही नियम लागू करणार आहे, यामध्ये अपात्र लोकही मोफत रेशनचा फायदा घेत असल्याचं आढळून आलंय. आता त्यांच्यावरती मोठी कारवाई करण्यात येणार आहे. जे लोक पात्र आहेत, खरोखर पात्र आहेत, अशाच लोकांना मोफत रेशन मिळेल. बाकीच्यांनी आपलं रेशन कार्ड स्वतः रद्द करावं असं आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. जर तुमची परिस्थिती खूप चांगली असेल, रेशन कार्डचा लाभ घेण्याची तुम्हाला गरज नसेल तर नक्कीच तुम्ही तुमचं रेशन कार्ड जे आहे ते अन्न पुरवठा विभागाकडे जमा करा आणि जेणेकरून हे होणार नाही तर मग कारवाई होणार नाही. कारण की नियम काय सांगतो की स्वतःच्या उत्पन्नातून शंभर वर्ग मीटरपेक्षा जास्त जमीन घेतली, गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, लायसन्स असेल, पिस्तुलांचं तर तीन लाखाहून जास्त उत्पन्न असेल खेड्यामध्ये, जर तुम्ही त्या ठिकाणी यासाठी पात्र नाही आहे तर तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे ते सरेंडर करा किंवा मग जमा करून टाका, अन्यथा कारवाई होऊ शकते. याचं परिपत्रक निघालं आहे. आता सावधान व्हा, तुमची परिस्थिती चांगली असेल तर बघा तुमचं कार्ड जे आहे ते रद्द होऊ शकतं, तुमच्यावरती कारवाई देखील होऊ शकते. केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या चालू आहेत. आता बघा एक जी आर आला होता, यामध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी हे वाचू शकता. पैशांसाठी जे आहे चौदा जिल्हे जे आहेत ते पात्र ठरणार आहे. चौदा जिल्ह्यातील रेशनधारकांना पैसे मिळणार आहे. आता जिल्हे कुठले आहेत बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, त्याचबरोबर परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या चौदा जिल्ह्यांना धान्य मिळणार नसून त्याऐवजी त्या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत अशी घोषणा झाली होती. त्यामुळे हे चौदा जिल्हे यांना जवळपास पैसे याच्यामध्ये देणे दिले जाणार होते अशी घोषणा देखील सरकारच्या माध्यमातून पूर्वीच झाली होती. तर नक्कीच हे जे जिल्हे आहे त्यांना या ठिकाणी पैसे दिले जाऊ शकतात. शासन निर्णय देखील असा आहे ज्यामुळे तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. तर तुम्ही लवकरात लवकर आपलं कार्ड जे आहे ते घेऊन आधार कार्ड घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन सगळ्यात आधी के वाय सी करायचं आहे. पहा, के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला पैसे येत असतात, त्यामुळे के वाय सी तातडीने करून घ्या आणि लगेचच तुम्ही या ठिकाणी हे सर्व गोष्टी करू शकता. तर ही होती एक महत्त्वाची अपडेट. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.